सध्या राज्यभरातील अंगणवाडी सेविका व त्यांच्या मदतनीस विविध मागण्यांसाठी गेली एकोणचाळीस दिवसांपासून संपावर आहेत. तरीही सरकारला जाग येत नसल्याने त्यांनी राज्यभर तीव्र आंदोलन छेडलंय. पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथे मोर्चा काढून आंदोलन केलं होतं. तसेच तीन व चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्या आझाद मैदानावरही मोठे आंदोलन केले होते. त्यावेळी सरकारच्या वतीने मंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलनास भेट देत मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेले होते. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व मागण्या मान्य करत असल्याचे सांगत केवळ मानधनवाढीच्या मुद्द्यावर शिष्टमंडळाचे व कृती समितीचे एकमत झालेले नव्हते. त्यामुळे पुढे आंदोलनाची तीव्रता वाढतच गेली व सोमवार दिनांक आठ जानेवारीपासून संघटनेने सर्व पंचायत समितीच्या कार्यालयांसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथेही बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीसमोर तालुक्यातील शेकडो अंगणवाडी सेविका व त्यांच्या मदतनीसांनी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी थाळीनाद जेल भरो आंदोलन करत त्यांना काढलेल्या नोटिसांची होळी केली. या आंदोलनावेळी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष निलेश दातखिळी, जिल्हाध्यक्ष सविंद्रा बोराडे, जिल्हा उपाध्यक्ष पूनम घनश्याम निंबाळकर, तालुकाध्यक्ष सीता मिसाळ, सरिता लांडे, अर्चना मिडगुले, बिस्मिल्ला तांबोळी, मनीषा चौधरी, स्नेहा बोराडे, शोभा जठार आदी पदाधिकारी व शेकडो आंदोलनकर्त्या महिला उपस्थित होत्या. यावेळी शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश डोके यांनी निवेदनाचा स्वीकार करत हे निवेदन शासनाकडे पाठवून आंदोलकांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधत या आंदोलनाबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब, हम सब। मोदी सरकार हाय हाय, केंद्र सरकार हाय हाय, शिंदे सरकार हाय हाय, अजित पवार सरकार. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ राज्याचा उपाध्यक्ष निलेश दातखिळे म्हणून या ठिकाणी आज शिरूर तालुक्यावरती पंचायत समितीवरती आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. राज्यातील दोन लाख अंगणवाडी कर्मचारी गेले चार डिसेंबरपासून संपामध्ये आहेत. संप चालू आहे. सरकारकडे आमची मागणी आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे, त्याचबरोबर किमान वेतन मिळालं पाहिजे. आणि सध्या जे कुपोषणासाठी जे काही शासनाने केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही लहान मुलांना जो आहार दिला जातो तो अक्षरशः निकृष्ट दर्जाचा आहे. खऱ्या खऱ्या अर्थानं शासन कुपोषणाचे पवाडे गात आहेत, परंतु कुपोषण मुक्त करण्यासाठी जो शासनाकडनं आहार आहे तो निकृष्ट दर्जाचा असल्यामुळं त्या मुलांच्या तोंडात चांगल्या प्रमाणामध्ये जावा तो त्या ठिकाणी जात नाही आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी की या मागण्यांकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये लाखो महिला महाराष्ट्रातनं नागपूर या ठिकाणी अधिवेशनामध्ये उतरल्या होत्या. अपेक्षित होतं की सरकार काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग काढेल, परंतु मार्ग न काढता अधिवेशन संपून गेलं आणि सरकारने मागण्यांकडे लक्ष केंद्रित करण्याच्या ऐवजी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवरती त्या ठिकाणी नोटिसांचा वर्षाव करून दडपशाही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अंगणवाडी कर्मचारी या नोटिसांना कधीही घाबरणार नाही आणि म्हणून आज पंचायत समितीवरती आम्ही या ठिकाणी त्या नोटिसांची या ठिकाणी होळी करत आहोत. सरकारला आमचं म्हणणं आहे, सत्ताधारी वर्गाला सुद्धा आणि विरोधी पक्षातल्या आमदारांना आणि खासदारांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत, जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना येणाऱ्या चार दिवसामध्ये जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये मात्र आपली जागा त्या ठिकाणी आम्ही नक्कीच दाखवून देऊ. कोणाला खाली करायचं आणि कोणाला वरती घ्यायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे सरकारने आमच्यावरती हे वेळ आणू नये. या राज्याचे
तुमचा जो आता संप चालू आहे तो किती दिवस चालू आहे? आत्ता पा किती दिवस झाले?
आजचा एकोणचाळीसावा दिवस या ठिकाणी आहे. सरकार दुर्लक्षितपणा करत आहे. खऱ्या अर्थानं अंगणवाडी कर्मचारी हे तळागाळामध्ये काम करतात, आदिवासी भागामध्ये काम करतात, पाड्यामध्ये काम करतात, शहरामध्ये काम करतात. अशा परिस्थितीमध्ये कोरोनाच्या कालावधी प्र प्रचंड स्वतःचा स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता जोखमीचं काम त्या भगिनींनी केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये काम करून सुद्धा सरकार जर दुर्लक्षितपणा करत असेल तर अशा सरकारने सरकारला आम्हाला मतदानाच्या वेळेस आम्हाला नक्कीच त्यांची जागा दाखवावी लागेल.
जी आर जाळ ते सांगा. हां ताई सांगा.
नमस्ते, मी पूनम निंबाळकर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करते. संघटनेच्या वतीने आम्ही चार डिसेंबरपासून आमच्या हक्कासाठी संविधानिकदृष्ट्या कोणत्याही शासनाला त्रास होऊ नये या म्हणजे आमच्या मागण्या ज्या आहेत त्या न्यायदृष्टी खऱ्या आणि सत्याच्या बाजूच्या असताना पण आम्ही संपावर हजर म्हणजे संपात सामील झालेली निवेदनं शासकीयदृष्ट्या सर्व कार्यालयाला पोहोचवलेली असताना सुद्धा आम्हाला सगळ्या कार्यालयातून अशा नोटीस दिलेल्या आहेत की जेणेकरून काही नोटीसद्वारे आमच्या मदतनीस सेविका घरी पण बसवण्याचं काम डेप्युटी सीओ गिरा साहेब यांनी केलेलं आहे. तर आमची विनंती आहे की आम्ही जे आमच्या न्याय हक्कासाठी लढतोय संविधानिकदृष्ट्या ते आमचं म्हणजे संविधानाने दिलेला अधिकार येतो आणि तो आमच्याकडे हिरवून घ्यायचं काम मात्र प्रकल्प अधिकारी, डेप्युटी सीओ आणि पर्यवेक्षिका करत आहेत. त्याबद्दल आम्ही हे आज त्यांची होळी करणार आहे.
हा कसला जी आर आहे काय तुम्ही कसली होळी करताय?
आम्हाला मदतनीस सेविकेंना घरी बसवण्याची नोटीस दिलेली आहे डेप्युटी सीओनी, त्याची आम्ही आज होळी करणार आहे.
ताई, शिरूर पंचायत समितीसमोर आज आपण एवढं मोठं थाळीनाद आंदोलन करताय, तर काय मागण्या आहेत आपल्या जिल्हाध्यक्ष नेत्यांनी?
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने चार डिसेंबरपासून आम्ही बेमुदत संपावर गेलेलो आहे. आमची पहिली हक्काची मागणी आहे की आम्हाला मानधन नको, वेतन हवे. महिला बालविकास खात्यात काम करत असताना फक्त तळागाळातला वर्ग जो काम करतोय, जो झिरो ते सहा वर्ष गरोदर, स्तनदा, किशोरी वयी, अगदी पूर्ण गावाचा आराखडा जी सेविका मदतनीस करते तिलाच फक्त शासनाने मानधनावरती ठेवलेलं आहे. आणि पूर्ण आपल्या I C D S विभागातील सर्व कर्मचारी शासकीय कर्मचारी आहेत. फक्त आम्ही जर सोडलो तर आम्हीच फक्त मानधनावर आहे. आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांना अधिकार आहे की न्याय हक्कासाठी लढण्याचा. तीच आमची लढाई चालू असताना आमच्यावर जर शासन दडपशाही करते, आमच्या जर अगदी म-, मुलांसाठी कुपोषण वाढतंय असं जर सरकारचं म्हणणं असेल तर माझी सरकारला विनंती आहे की आपण संप वाढू न देता आमच्या कुठेतरी मागण्यांचा विचार करावा, आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात. आणि वारंवार शासन आमच्या दडपशाही जे करतंय, सेविका मदतनीसांना नोटीस काढायचं काम करून त्यांना घरी बसवण्याचं जे the-, the-, दडपशाही करतंय त्याला माझा विरोध आहे. आज मी त्यांचा निषेध करते आणि माझी एवढी कळकळीची सरकारकडे विनंती आहे की आम्हाला मानधन न देता वेतन द्यावे. आमची ग्रॅज्यु-, ग्रॅज्युटीची जे सुप्रीम कोर्टाने आदेश केले ते आदेश मान्य करावेत. पेन्शन आमच्या महिलांना दिलीच पाहिजे आणि आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, एवढी माझी शासनाकडे विनंती आहे.
आपल्याला आता मानधन किती मिळते सध्या?
आम्हाला सध्या मानधन मदतनीसला पाच हजार आणि सेविकेंना दहा हजार मिळते.
मागणी किती आहे आपली मग?
आमची मागणी सेविका सव्वीस हजार आहे आणि मदतनीस बावीस हजार आहे.
थांबा.
अ, हां मी सौ सीता बाळासाहेब मिसाळ, अध्यक्ष, शिरूर तालुका.
हां,
अ, आहा आहाराचा प्रश्न आहे. महिना झाले शासनाने आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलेलं नाही आहे आणि आम्ही शून्य ते सहा वर्षाच्या मुलांचं तसेच बाळ पोटात राहिल्यापासून गरोदर महिलांची सगळी काळजी घेतो. ह्या मुलांचं कुपोषण निर्मूलनाचं काम करतो, त्यांना अ, उत्तम दर्जाचा आहार देण्याचं काम करतो. तरी शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. तसेच शासन म्हणतं तुमच्यामुळे कुपोषण झालं, पण कुपोषण आमच्यामुळे झालेलं नाही आहे. पालक मुलांना भरपूर खाऊ घालतात, शासनाच्या व्यवस्थेमुळे झालेले. शासनाने आम्हाला एवढे दिवस संप करण्यास भाग पाडलं. लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि सगळं त्या मुलांच्या आहाराचा प्रश्न आहे. ज्या मुलांना शासन शासन म्हणते कुपोषण झालं, त्या मुलांना पासष्ट पैशाप्रमाणे आहार शिजवण्याचे पैसे मिळतात. इंधन, महागाई दरवर्षी वाढते, आमचा आहार दरात दरवर्षी वाढ होत नाही आहे, ती दरवर्षी नियमित झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
या ठिकाणी आपण आहात, आमच्या मागण्या शासनापर्यंत आपण पोहोचवाल, माध्यमातून सुद्धा न्याय मिळेल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि हे आमचं निवेदन आहे हे शासनापर्यंत पाठवा
थांबा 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 थांबा.
अधिकारी ठीक आहे, तुमच्या स्तरावर जर आमच्या मागण्या नसतात, पण तुम्ही सद्भावना आमच्याबद्दल बोलून दावला त्याबद्दल माझी ताई तुमची ऋणी आहे. तुम्ही आम्हाला फुलकर तरी घातली याबद्दल मी सर्व.
आणि आम्हाला न्याय मिळो आणि नवीन कामाला पद्धतीने चांगलं दिली हे आपण आपण सांगावं असं.
आम्ही तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून गटविकास अधिकारी या पदावर आम्ही काम करतो. आता तहसीलदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा अगदी सहानुभूतीपूर्वक विचार करून आम्ही या मागण्या शासनाला तरी कळवू, याच्यापूर्वी पण कळवलेल्या आहेत. हे सर्व धोरणात्मक निर्णय आहेत, याला तालुका स्तरावरती कुठलाही निर्णय घेता येत नाही. हे शासनाच्या स्तरावरच्या सगळ्या मागण्या आहेत. आमच्या स्तरावरच्या काही पेंडन्सी असेल तर ते आम्ही निश्चितच काढू, तुम्हाला मदत करू. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं सर.